नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील रत्नप्रभा मोटार्सच्या मागील भागात असलेल्या सोरटीनगर, मयुरी पार्क आणि कृष्णबन कॉलनी परिसरात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी धुमाकूळ घालून अनेक घरे फोडल्याची घटना घडली आहे. या घटना सलगपणे घडत असल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
या परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये चोऱ्यांचे प्रमाण झपाट्यानं वाढलं असून नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि परिसरामध्ये सतत पेट्रोलिंग करावं अशी मागणी रहिवाशांकडून केली जाते. पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी आणि रात्रीच्या वेळी अधिक गस्त वाढवावी अशा एकमुखी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. रात्री चोरी करणारे चोरटे CCTV कॅमेरामध्ये कैद झाले आहेत.
आधुनिक लहुजी सेना जालना जिल्ह्याच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमांचे स्वागत अध्यक्ष युवा नेते अध्यक्ष गोरंट्याल हे असून समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन आयोजित विविध कार्यक्रमाविषयी चर्चा विनिमय करून त्यांना निमंत्रण पत्रिका देण्यात आली आहे.
आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं येणाऱ्या 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जालना शहरातील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल यांनी उपस्थित राहण्याचं आग्रहाचं निमंत्रण समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिलं आहे. यावेळी आधुनिक लहुजी सेनेचे उत्सव समितीचे अध्यक्ष गंगाधरजी लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव संतोष पैलवान कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राजेश सगट, कोषाध्यक्ष अनिल थोरात, आधुनिक लहुजी सेनेचे राज्य सदस्य तथा marathwada अध्यक्ष संतोष भाऊ तुपसोंदर, राज्य समन्वयक अंकुशदादा यंगड, marathwada संघटक कैलासप्पा जाधव, जिल्हा सचिव ओमकार मामा घोडे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
सर्वप्रथम येणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त आपल्या व आपल्या सगळ्या परिवारतर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच समितीने खूप चांगले कार्यक्रम ठेवले, जे जनतेला उपयोगी आहे. पहिला आपला महिला रुग्णालयात फल वाटपाचा कार्यक्रम आहे. गरजूवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप ठेवलेलं आहे. तसंच शेवटी रात्री एक लाईट शोचा आयोजन पण करण्यात आलं आहे आणि दुपारी एक मोटरसायकल रॅलीचा पण आयोजन इकडे करण्यात आलं आहे. तर मी सगळ्यांशी एकच विनंती करतो की आपण सगळं 1 तारखेला उपस्थित व्हा, हीच माझी एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालना शहरातील श्री गुरु गणेश तपोधाम समोरील प्रवेशद्वारासमोर पावसाचे पाणी साचले आहे. त्याचबरोबर नाल्याचे पाणी गेटसमोर तुंबल्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसह सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेत.
जालना नगरीमध्ये जगप्रसिद्ध असलेल्या श्री गुरु गणेश महाराज तपोधाम समोरील प्रवेशद्वार समोरील सिमेंट रस्त्याचा उतार व्यवस्थित न काढल्या गेल्यामुळे या ठिकाणी सातत्यानं पावसाचं पाणी, त्याचबरोबर नाल्यांच्या सांडपाणी हे सातत्यानं या प्रवेशद्वारासमोर तुंबलेलं राहतं. हे अस्वच्छ पाणी पुढे जाण्यास मार्ग नसल्यामुळे तसंच तुंबून राहतं. हा रस्ता वर्दळीचा रस्ता असल्या कारणामुळे या तुडुंबलेल्या अस्वच्छ पाण्यामधूनच नागरिकांना आपल्या वाहनावरून मार्गक्रम करत पुढे जावं लागतं. श्री गुरु गणेश तपोधाम दर्शनासाठी या प्रवेशद्वारासमोरूनच भाविकांना ये जा करावी लागते. या सर्व समस्या यांकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी आणि विनंती भाविकांच्या वतीनं करण्यात येते.
आणि जे काही तपोधाम समोर जे काही पाणी साचलेलं आहे, घाण पाणी आहे, परत रोडचं स्लोप आहे, खड्डे झालेले, काय सांगाल?
मी संजय शांतीलालजी बम, जालना, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ पिताला विश्वस्त है, यहाँ का विश्वस्त हूँ। मैं प्रशासन से यह विनती करता हूँ कि जालना गणेश तपोधाम के गेट के सामने जो पानी रुका हुआ है उसे पूरा निकालने की जल्द से जल्द व्यवस्था करे, ताकि यहाँ आने वाले सर्व लाखों भाविक यहाँ दर्शनार्थी के लिए आते हैं, उनको तकलीफ नहीं हो। और रोज़ यहाँ हमारे चातुर्मास चालू है और रमणी पुनी महाराज साहब का प्रवचन चालू है। आने जाने वालों को, भक्तगणों को यहाँ बहुत तकलीफ होती है। प्रशासन से यह नम्र विनती है कि सामने जो पानी रुका है इसकी व्यवस्था अच्छे से करे, नाली की व्यवस्था अच्छे से करे, ताकि हमारे यहाँ आने वालों भाविक को तकलीफ न हो। धन्यवाद।
ये प्रवेश द्वार के सामने और क्यों मतलब उसका स्लूप निकाला नहीं गया है, क्या है दिक्कत है?
ये बहुत दिनों से स्वरूप निकाला नहीं गया है और जो नाली है नीचे गए वाली उसको ढक्कन दे दिया गया है, बंद कर दिया गया है और आने जाने वालों को तकलीफ। नाली पूरी आगे से है पर ये सामने पूरी बंद कर दी गई है। अब किसने करा क्या करा हमको पता नहीं है, ये प्रशासन देख ले।
मुसळधार पावसामुळे जालन्याच्या हसनाबाद येथून वाहणाऱ्या गिरजा नदीला पूर आलाय. मुसळधार पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटली आहे.
मुसळधार पावसामुळे जालन्याच्या हसनाबाद येथून वाहणाऱ्या गिरिजा नदीला पूर आला आहे. भोकरदन तालुक्यातील मागील 2 दिवसापासून दमदार पाऊस पडत आहे. त्यामुळे या भागात अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. तालुक्यातील हसनाबाद परिसरातून वाहणाऱ्या गिरिजा नदीलाही दुथडी भरून पूर आलेला आहे. दरम्यान गिरिजा नदी पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागल्यानं या भागातील शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटली असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय.
जालन्याच्या बदनापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेती पिकं पाण्याखाली गेले. त्यामुळे पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता असल्याने शेतकरी चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय.
जालन्याच्या बदनापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेती पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत पडला आहे. रात्री बदनापूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले. शिवाय अनेक शेतांमध्ये पावसाचं पाणी साचलं असून शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान शेतांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे पीक नुकसानीचं नवीन संकट शेतकऱ्यांसमोर उभं राहिलं असून शेतकरी चिंतेत पडलाय.
मुसळधार पावसामुळे जालन्याच्या रामसगाव येथील ओढ्याला पूर आलाय. पुराचे पाणी गावाच्या पुलावरून वाहत असल्याने पुलावरून प्रवास करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागतीये.
मुसळधार पावसामुळे जालन्याच्या रामसगाव येथील ओढ्याला पूर आला आहे. पुराचं पाणी हे सध्या गावाच्या पुलावरून वाहत आहे. त्यामुळे पुलावरून प्रवास करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे तालुक्यातील अनेक भागातील नदी नाले ओढे ओसंडून वाहू लागले. तालुक्यातील रामसगाव येथील ओढ्याला मुसळधार पावसामुळे पूर आला असून पुराचं पाणी हे गावाच्या पुलावरून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना गुडघ्याभर पाण्यातून मार्ग काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 22 जुलै ते 30 जुलै हा सप्ताह जनविश्वास सप्ताह म्हणून राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त जालन्यात मुलींना आत्मरक्षण प्रशिक्षणाचे धडे देण्यात येत आहे.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने 22 जुलै ते 30 जुलै हा सप्ताह जनविश्वास सप्ताह म्हणून राबवण्यात येतोय. या उपक्रमाचा भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून सक्षम तू उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्या अंतर्गत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी कायद्याविषयी माहिती देण्याचा उपक्रम सुरू केला. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीने नेहमीच समाजातील महिलांच्या सक्षमीकरणाचे काम केलंय. जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर मुख्याध्यापक सुभाष पारे, दामिनी पथकाचे जोहरसिंग कलानी, कृष्णा शिंदे, नीता शिंदे, पथकाच्या सिमरन पठाण, रेश्मा गुरुम, शिल्पा पाचंगे, प्रियंका पवार, सोनम गोखले, मंदा ठोकळ, अनुराधा लोखंडे, काळे एसे यांची उपस्थिती होती. समाजात दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून महिला आणि मुलींनी स्वसंरक्षणासाठी सक्षम बनून परिस्थितीशी सामना करावा असं आवाहन राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष रिंकल तायड यांनी केलं. त्या जीवनराव पारे विद्यालय चंदनझिरा येथे आयोजित सक्षम तू या कार्यक्रमात बोलत होत्या.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी संध्याकाळी 6 वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्षा आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव. जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.